घोडेगावचे ग्रामदैवत राजा हरिश्चंद्र महाराज यांची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. त्यामध्ये नृत्य शिक्षिका नेहा नांगरे व त्यांचे विद्यार्थी व डॉक्टर टीमने सुंदर असे नृत्य सादर करत नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. तसेच यात्रा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. तिसऱ्या श्रावण सोमवारी यात्रेचा पहिला दिवस होता व मंगळवारी दुसरा दिवस असे 2 दिवस विविध समाज उपयोगी कार्यक्रम श्री हरिश्चंद्र महादेव संस्थान वतीने राबवण्यात आले होते. हारतुरे भजन स्पर्धा, पालखी सोहळा, संपूर्ण बाजारपेठेत मिरवणूक काढण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी पोलीस ग्राउंड येथे भव्य कुस्तीचा आखाडा बघण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. मंदिर परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई व आकर्षक सजावटीने परिसरात उत्साहाचे वातावरण पसरले होते. तसेच भव्य दिव्य पाळण्याने यात्रेची रंगत वाढवली होती. लहान मुलांसह मोठ्यांनीही पाळण्यात बसण्याचा आनंद घेतला. तसेच आचार्य परमहंस स्वामी केशवानंद गिरी महाराज यांनी श्री हरिश्चंद्र महादेव मंदिराचे महात्म्य सांगितले. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
मी या स्थानी आमची ही गुरुपरंपरा आहे, चमनगिरी महाराज, नरबेरी महाराज, आनंदगिरी महाराज या परंपरेमध्ये या ठिकाणी मी संन्यासी झालो आणि योगायोगाने तिथे कार्यभार आता मी सांभाळत आहे आचार्य नात्याने. या ठिकाणी आमच्या संस्थानाने वेधशाळा सुरू केली आहे. त्या वेधशाळेवरती मला प्रधानाचार्य नियुक्त केलं आहे. वर्षापासून हे कामकाज मी पाहत आहे.
तर श्रावणी सोमवार हरिश्चंद्र राजा हरिश्चंद्राची यात्रा आहे, तर त्यानिमित्ताने तुम्हाला काय सांगता येईल?
श्रावणी सोमवार त्याचे जे दैवत आहे हरिश्चंद्र महाराज, हे दैवत घोडेगाव समस्त पंचक्रोशीचं आणि तालुक्याचं दैवत आहे. प्रत्येक श्रावणी सोमवारी तालुक्यातून आणि भीमाशंकर ज्योतिर्लिंगाला जाणारे सर्व यात्रिक, भारतातून जे यात्रेकरू येतात, या ठिकाणी दर्शन करून जातात, अशी परंपरा आहे. या स्थळाला ऐतिहासिक, पौराणिक आणि वैदिक असे तिन्ही प्रकारचं महत्त्व आहे. ऐतिहासिक जर म्हटलं तर या ठिकाणी शेजारच्या तालुक्यात शिवनेरी किल्ला आहे. त्या ठिकाणी छत्रपतीचा जन्म झाल्यानंतर बारशाच्या दुसऱ्या दिवशी जिजाऊंनी शिवाजी महाराज या ठिकाणी आणलेलं होतं. आणि शिवाई देवीचा जो नवस केला होता जिजामातेने, तो तुळजाभवानीचा पाळणा पलंग या गावातून जात असतो प्रत्येक वर्षी. अशी ऐतिहासिक परंपरा आहे आणि तुकोबाराय आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये पहिला श्रावणी सोमवार ते भीमाशंकरला करायचे, दुसरा श्रावणी सोमवार ते भीमाशंकरच्या रस्त्यामध्ये करायचे, तिसरा श्रावणी सोमवार या ठिकाणी करायचे, चौथा श्रावणी सोमवार तुकोबारायांचे गुरु बाबा चैतन्य महाराज ओतूर या ठिकाणी ते चौथा श्रावणी सोमवार करायचे, अशी ऐतिहासिक परंपरा आहे.
पौराणिक परंपरा जर म्हटलं तर राजा हरिश्चंद्र हे अयोध्येचे राजा होते, इक्ष्वाकू वंशामधले, सूर्यवंशामधले. योगायोगाने राजाने आपल्या गुरुंना म्हणजे विश्वामित्रांना स्वप्नामध्ये राज्यदान दिलं. राज्यदान दिल्यानंतर राज्यामध्ये राहायचं नाही, राज्यदान दिलं. मग ते विश्वामित्रांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी राज्य सोडलं राजा हरिश्चंद्राने. ते काशीमध्ये डोंबाच्या घरी कामाला राहिले. मुलगा रोहित, पत्नी तारामती. डोंबाच्या घरी प्रेतकर्माचं काम पाहून त्यांना जो पगार मिळाला, तनखा मिळाला, तनख्यातून त्यांनी गुरुची दक्षिणा पूर्ण केली आणि ते महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रात येण्याचं कारण विश्वामित्रांची तपोभूमी हरिश्चंद्रगड आहे. इथून 40 किलोमीटर अंतरावरती हरिश्चंद्रगड आहे. परंतु हरिश्चंद्रगड नसून विश्वामित्रांची तपोभूमी होती. राजा हरिश्चंद्र आपल्या गुरूंच्या परीक्षेमध्ये कसोटीला उत्तीर्ण झाले. विश्वामित्रांनी अशा ह्या सतशील शिष्याची परीक्षा पाहून, योग्यता पाहून आपली तपोभूमी त्यांच्या नावाने केली, म्हणून हरिश्चंद्रगड हे नाव आहे. ही अशी पौराणिक आख्यायिका आहे.